आम्ही केवळ सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतो असं समजून आज सत्तेत नसणाऱ्यांनी चुकून हे जाऊ नये हवेत. आमच्यासाठी सब घोडे 12%, कुणीही धुतल्या तांदळाचे नव्हेत. अहो, तुमची सगळी दुनियादारी कळते सगळ्यांना, सगळ्यांच्या येतंय हळूहळू लक्षात. सगळ्या चौकशा गुंडाळल्या जातात, फक्त प्रवेश करायचा आहे तुमच्या पक्षात. ईडी ती ईडीच, सत्ताधाऱ्यांच्या नादानं कधीच शहाण्यासारखी वागली नाही. खऱ्याच्या मागे लागली सीबीआय, पण कधी खोट्याच्या मागे लागली नाही. हात मिळवून दादा त्यांच्यासोबत सामील झाले की भ्रष्टाचाराचे आरोप पंतप्रधानांनी त्वरित केले बंद. म्हणजे आधी दाब द्यायचा आणि घाबरला की मिठीत घ्यायचा. म्हणजे आधी दाब द्यायचा आणि घाबरला की मिठीत घ्यायचा. मोदींना चांगला लागलाय छंद. अहो, तुमची सगळी दुनियादारी कळते सगळ्यांना. अहो, तुमची सगळी दुनियादारी कळते सगळ्यांना. सगळ्यांच्या येतंय हळूहळू लक्षात. सगळ्या चौकशा गुंडाळल्या जातात, फक्त प्रवेश करायचा आहे तुमच्या पक्षात. अहो, तुमची सगळी दुनियादारी कळते सगळ्यांना, सगळ्यांच्या येतंय हळूहळू लक्षात. सगळ्या चौकशा गुंडाळल्या जातात, फक्त प्रवेश करायचा आहे तुमच्या पक्षात. न खाऊंगा न खाने दूंगा म्हणता, मग कुठाय पारदर्शकता कारभारात? न खाऊंगा न खाने दूंगा म्हणता, मग कुठाय पारदर्शकता कारभारात? एकाही रुपयाची अफरातफर नाही असं एक तरी डिपार्टमेंट आहे का तुमच्या सरकारी दरबारात? एकाही रुपयाची अफरातफर नाही असं एक तरी डिपार्टमेंट आहे का तुमच्या सरकारी दरबारात? अहो, ईडी ती ईडीच, ईडी ती ईडी सत्ताधाऱ्यांच्या नादानं कधीच शहाण्यासारखी वागली नाही. ईडी ती ईडीच, सत्ताधाऱ्यांच्या नादानं कधीच शहाण्यासारखी वागली नाही. खऱ्याच्या मागे लागली सीबीआय, पण कधी खोट्याच्या मागे लागली नाही. या स्वायत्त संस्था राहिल्या आहेत केवळ स्वायत्त म्हणून नावाला. या स्वायत्त संस्था राहिल्या आहेत केवळ स्वायत्त म्हणून नावाला. त्यांचा वापर चालू केलाय फक्त भीती दावाला. मग घाबरणारे घाबरतात, मग घाबरणारे घाबरतात कारण असतात दगडाखाली हात. मग घाबरणारे घाबरतात कारण असतात दगडाखाली हात. नाहीतर मानाखाली घालून बसले नसते, नाहीतर मानाखाली घालून बसले नसते, नको तिथं घुसले नसते. स्वभावाप्रमाणे भिडले असते केंद्राच्या मनमानी सत्तेला. स्वभावाप्रमाणे भिडले असते केंद्राच्या मनमानी सत्तेला. कारण जेव्हा सत्य असते मुंगी तेव्हा घाबरत नसते हत्तीला. कारण जेव्हा सत्य असते मुंगी तेव्हा घाबरत नसते हत्तीला. आम्ही केवळ सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतो असं समजून, आम्ही केवळ सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतो असं समजून आज सत्तेत नसणाऱ्यांनी चुकून हे जाऊ नये हवेत. आमच्यासाठी सब घोडे 12%, कुणीही धुतल्या तांदळाचे नव्हेत. आमच्यासाठी सब घोडे 12%, कुणीही धुतल्या तांदळाचे नव्हेत. हळूहळू सगळ्यांचीच प्रकरणं येणार आहेत बाहेर. हळूहळू सगळ्यांचीच प्रकरणं येणार आहेत बाहेर. सगळ्यांचा होणार पाहुणचार, सगळ्यांना मिळणार आहेत. हळूहळू सगळ्यांचीच प्रकरणं येणार आहेत बाहेर. सगळ्यांचा होणार पाहुणचार, सगळ्यांना मिळणार आहेर. कारण अजूनही भारतामध्ये कुपोषणानं लाखो मुलं मरतात. मग 70 वर्ष झाली सांगा नेते काय करतात?
भारतामध्ये दर तासाला 4 होतात रेप. विज्ञानाची गेली चंद्रा मंगळावरती झेप, पण भारतामध्ये दर तासाला 4 होतात रेप. मग कोण आहे निश्चिंत सांगा, कोण आहे सेफ? दारिद्र्याच्या रेषेवरती, नुसतं दारिद्र्याच्या रेषेवरती स्वातंत्र्याचा अत्तर. फक्त सत्ताच झाली श्रीमंत, वर्षे होऊन गेली 70. अजूनही का होतात शेतकऱ्यांच्या आत्महत्या? मला उत्तर पाहिजे, उत्तर. अजूनही का होतात शेतकऱ्यांच्या आत्महत्या? मला उत्तर पाहिजे, उत्तर. पण उत्तरच द्यावी लागू नयेत म्हणून पत्रकार परिषदाच घ्यायच्या नाहीत. पण उत्तरच द्यावी लागू नयेत म्हणून पत्रकार परिषदाच घ्यायच्या नाहीत, म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या खांबासोबत ही वाकडं. पण उत्तरच द्यावी लागू नयेत म्हणून पत्रकार परिषदाच घ्यायच्या नाहीत, म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या खांबासोबत ही वाकडं. प्रत्यक्षात कामाच्या नावानं बोंबा बोंब आणि नुसतं फुगवून सांगायचं आकडं. तसा लोकशाहीचा चौथा खांबही आता नावापुरता चुरलाय. चाटुगिरी करणाऱ्यांच्या यादीत आता पत्रकारही शिरलाय. आता इमान गहाण ठेवणाराही पत्रकार होतो. आता इमान गहाण ठेवणाराही पत्रकार होतोय. अशी बातमी मीच माझ्या कवितेतून देतोय. अशी बातमी मीच माझ्या कवितेतून देतोय. आता मोजक्या प्रश्नकारांच्या शिरावरती आला आहे लोकशाहीचा भार. आता मोजक्याच प्रश्नकारांच्या शिरावरती आला आहे लोकशाहीचा भार. साहित्यिकांनो लेखणीला लावा अजून धार. साहित्यिकांनो लेखणीला लावा अजून धार, कारण यांना नुसती सवय लागली आहे सभांमधल्या भाषणांची. नेत्याला जाण हवी देशापुढील प्रश्नांची. नुसती मंदिरे मढली सोन्याने, शाळेची पडली भिंत. नुसती मंदिरे मढली सोन्याने, शाळेची पडली भिंत. उघड्यावर भरते शाळा, कोणाला नाही खंत. म्हणे मोफत मध्यान्नाचे भोजन, म्हणे मोफत मध्यान्नाचे भोजन, काय त्या मध्यान्नाचा दर्जा, त्याला खाता खाईना कुत्रे. म्हणे मोफत मध्यान्नाचे भोजन, काय त्या मध्यान्नाचा दर्जा, त्याला खाता खाईना कुत्रे. अडाणी शिक्षण मंत्री आखतो देशाची शिक्षण सूत्रे. बघा बघा कोणा कोणाच्या हाती आपण देशाची देतो सूत्र. बघा कोणा कोणाच्या हाती आपण देशाची देतो सूत्र. मित्रो म्हणत म्हणत आपल्याच बोकांडी बसला मित्र. देश, देशाच्या सीमा, नागरिक, नागरिकत्व हे शब्दही मुळात सुव्यवस्थेसाठीच असतात, शाही स्वव्यवस्थेसाठी नव्हेत. देश, देशाच्या सीमा, नागरिक, नागरिकत्व हे शब्दही मुळात सुव्यवस्थेसाठी असतात. अमित भाई, शाही स्वव्यवस्थेसाठी नव्हेत. रंग वरचाच वाढत चाललाय फक्त. मला तिरंग्यातले सर्व रंग जसेच्या तसे हवेत. कारण एक माणूस धर्म सोडला तर कोणत्याही धर्माची कट्टरता म्हणजे रक्ताचा सडा. कारण एक माणूस धर्म सोडला तर कोणत्याही धर्माची कट्टरता म्हणजे रक्ताचा सडा. म्हणून असं काहीही होण्याआधी जरा विचार करा थोडा. ही भारताची पवित्र भूमी जिला आई म्हणतो आपण, ही भारताची पवित्र भूमी जिला आई म्हणतो आपण, इथं सगळ्यांच्याच पूर्वजांनी सांडला आहे रक्त, सगळ्यांच्याच पूर्वजांनी गाळला आहे घाम.
ही भारताची पवित्र भूमी जिला आई म्हणतो आपण, इथं सगळ्यांच्याच पूर्वजांनी सांडलं आहे रक्त, सगळ्यांच्याच पूर्वजांनी गाळला आहे घाम. आता हिंदू मुस्लिम वाद करून, जाती धर्मात भेद करून शक्य तरी आहे का सशक्त भारताच्या निर्माणाचं काम? शक्य तरी आहे का सशक्त भारताच्या निर्माणाचं काम? तरीही ज्यांना ठेवायचे त्यांनी त्यांच्या मनामध्ये ठेवा त्यांचे सर्व धर्मपंथ, घरामध्ये जरूर ठेवा सर्व धर्मग्रंथ, पण मेंदूवर कोरून घ्या माझे हे विधान, देशाच्या पुढे राहील फक्त संविधान, देशाच्या पुढे राहील फक्त संविधान. कारण आजच्या घडीला सर्वसमावेशक समुपदेशक केवळ ही एकच पुस्तिका वाटते मला या देशाच्या मापाची. कारण आजच्या घडीला सर्वसमावेशक समुपदेशक केवळ ही एकच पुस्तिका वाटते मला या देशाच्या मापाची. हे राष्ट्र आहे, जहागीर नाही कुणाच्या बापाची.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.